सर, मैं ना यूपी से हूँ, आशीष पांडे मेरा नाम है.
हम्म.
मैं विक्रोली में टागोर नगर में रहता हूँ, ठीक है.
हम्म.
जब से मैं बड़ा हुआ हूँ ना सर, एक मैं मुसलमान और महाराष्ट्र लोगों को मैं बिजनेस देता ही नहीं. मैं कोई भी ऑटो वाला महाराष्ट्र और मुसलमान हो ना, मैं इसको ऑटो में नहीं बैठता हूँ. मैं यूपी वाले को ऑटो में बैठता हूँ.
ही कॉल रेकॉर्डिंग पाहताय, ही कॉल रेकॉर्डिंग दुसऱ्या कोणाची नसून पश्चिम रेल्वेमध्ये कार्यरत असणाऱ्या टी सी आशिष पांडेची आहे. नक्कीच आपण जर पाहिलं, टी सी आशिष पांडे गेल्या अनेक वर्षांपासून टी सी म्हणून पश्चिम रेल्वेमध्ये कार्यरत आहेत, परंतु आता टी सी आशिष पांडे हे चर्चेचा विषय ठरलेले पाहायला मिळतात, कारण त्यांची एक कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात माध्यमांमध्ये व्हायरल होताना पाहायला मिळते. या संपूर्ण कॉल रेकॉर्डिंगमध्ये ते मराठी माणसाबाबत तसेच मुस्लिम समाजाबाबत एक वादग्रस्त विधान करताना पाहायला मिळत आहेत. नेमकं ते विधान काय आहे हेच आपण जाणून घेऊया.
ना सर, मैं ना यूपी से हूँ, आशीष पांडे मेरा नाम है.
येस. हम्म.
मैं विक्रोली में टागोर नगर में रहता हूँ, ठीक है.
हम्म.
जब से मैं बड़ा हुआ हूँ ना सर, एक मैं मुसलमान और महाराष्ट्र लोगों को मैं बिजनेस देता ही नहीं हूँ. मैं कोई भी ऑटो वाला महाराष्ट्र और मुसलमान हो ना, मैं इसको ऑटो में नहीं बैठता हूँ. मैं यूपी वाले को ऑटो में बैठता हूँ. जब भी आपका नंबर मुझे परसों भेजा था ना मैंने मैंने आपको ना मैसेज भेजा था आपको, या फिर मैंने डिलीट किया हो, आपको याद होगा.
ओके. हम्म.
मुझे जब भी मैंने आपका ट्रू कॉलर में नाम देखा ना, तो मैं बोला ये महाराष्ट्रन बंदा है, मेरे को इसके साथ धंधा करना ही नहीं है, मैं इसको प्रॉफिट नहीं दूंगा.
हम्म.
तो आप सत्रह सौ सत्तर लेके ना, मैं आज नौ बजे काम पे जा रहा हूँ, दस बजे तक मैं पांच हजार रुपये कमा चुका रहूंगा.
हाँ.
तो मुझे पैसे का गम नहीं है सर, लेकिन मेरे को ये शोर मैंने किया है, मैं एक मुसलमान और महाराष्ट्र को ना एक रुपए का बिजनेस नहीं दूंगा बॉम्बे में रह के. Thank you so much sir, ठीक है, याद रखना ये.
या संपूर्ण कॉल रेकॉर्डिंगमध्ये पश्चिम रेल्वेमध्ये कार्यरत असणारा टी सी आशिष पांडे थेट अशी वक्तव्य करत आहे की जेव्हापासून मी मोठा झालोय तेव्हापासून मी मराठी माणसासोबत तसेच मुस्लिम माणसासोबत कोणताही व्यवहार केला नाही, तसेच त्या दोघांना कोणताही मुनाफा देखील मिळवून दिला नाही. आणि जेव्हा मी ट्रू कॉलरला तुमचं नाव पाहिलं तेव्हा मला समजलं की तुम्हीही मराठी आहात, त्यामुळे मला तुमच्यासोबतही कुठला व्यवहार करायचा नाही. नक्की जर पाहिलं, त्यांनी असं देखील वक्तव्य केलं आहे की मी रिक-, आजही रिक्षामध्ये बसताना हे पाहून बसतो की रिक्षावाला मराठी आहे की मुस्लिम आहे, या दोघांपैकी जर तो कोण असला तर मी त्या रिक्षामध्ये बसत देखील नाही, कारण की मला त्यांना कुठल्याही प्रकारचा मुनाफा मिळवून द्यायचा नाही. या संपूर्ण कॉल रेकॉर्डिंगमध्ये अनेक वक्तव्य अशा प्रकारची करण्यात आली आहेत आणि ही संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग आता माध्यमांमध्ये प्रचंड व्हायरल होताना पाहायला मिळते. आणि ही संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर आता पश्चिम रेल्वेच्या माध्यमातून टी सी आशिष पांडे यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. त्यांना टी सी या पदावरतून निलंबित करण्यात आले. तसेच पुढील चौकशी होईपर्यंत आशिष पांडे हे स्वतः या टी सी या, अ, पदावरतून निलंबित राहणार आहेत. नक्कीच या संपूर्ण घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.